नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. MPSCची एक लेटेस्ट अपडेट, टायपिंग स्किल टेस्टबाबत प्रमाण किती असणार आणि गट क लिपिक पदाचं मेरिट किती लागणार, ही संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वाची बातमी. तुम्हाला माहिती आहे की गट ब व गट कची मुख्य परीक्षा होऊन गेलेली आहे, त्याची अंतिम उत्तर तालिकासुद्धा आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये दोन तीन दोन तीन प्रश्नांचेच उत्तरं बदललेले आहेत. सो त्यामुळं स्कोअरमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा फरक पडलेला आहे. सो टायपिंग कौशल्यासाठी एकास पाच प्रमाणात उमेदवारांना बोलवावं अशी सर्व संघटनांची, MPSC स्टुडंटची, त्यांच्यानंतर विविध ज्या संघटना आहेत त्यांची मागणी आहे. आता याच्यामध्ये नेमकी बातमी काय आहे, तर जसं राज्य लोकसेवा आयोग हे गट क मध्ये एकास तीन प्रमाणे उमेदवार बोलवणार होतं स्किल टेस्टसाठी, तेच प्रमाण एकास पाच व्हावं यासाठी संपूर्ण ज्या संघटना असतील, त्याच्यानंतर जे काही माहिती अधिकार कार्यकर्ते असतील, आझम शेख यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही एकास पाच बोलवा, कारण आत्तापर्यंत बऱ्याच सरळ सेवा परीक्षा झालेल्या आहेत आणि त्या सरळ सेवा परीक्षामधून अनेक उमेदवार लागलेले आहेत. तर तेच उमेदवार इकडंसुद्धा ह्या यादीमध्ये आहेत, त्यामुळं ते स्किल टेस्टला हजर राहतीलच असं सांगता येत नाही. त्यामुळं हे प्रमाण एकास तीनऐवजी एकास पाच केलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. जे विद्यार्थी सरळ सेवेमधून सिलेक्ट झालेले आहेत ते इकडं येणार नाहीत. त्यामुळं हे प्रमाण बदलावं असे आयोगाकडं वारंवार सर्वजण मागणी करत आहेत. डिसेंबरमध्ये जी झाली होती मुख्य परीक्षा, त्याची अंतिम उत्तर तालिकासुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. आत्ता त्याची स्किल टेस्टसाठी सुद्धा तुम्हाला बोलवण्यात येईल. सो त्याच्यासाठी एक दोन महिने वेळ दिला जाईल आणि आता मुख्य परीक्षेचा निकाल लवकरच लागेल. मग मेरिटमध्ये काय फरक पडणार आहे का? तर हो, निश्चित. जर तुमचं एकास पाच प्रमाण केलं तर एक्स्ट्रा तुम्हाला दोन विद्यार्थी म्हणजेच टोटल टोटल 35,000 उमेदवार हे स्किल टेस्टसाठी पात्र होतील. म्हणजे पूर्वी 21,000 होणार होते, तेच आता 35,000 होतील. यामुळं बऱ्याच लोकांचा फायदा होणार आहे. बरेच उमेदवार स्किल टेस्टसाठी पात्र होतील. सरळ सेवेमध्ये लागलेले उमेदवार हे इकडे येणार नाहीत. सो तोही आकडा भरून निघेल आणि उमेदवारांना न्याय मिळेल, अशा पद्धतीची ह्या मागण्या आहेत. मेरिटमध्ये काय फरक फरक पडणार आहे? तर निश्चित जे मेरिट तुमचं 120 किंवा 130 असं लागणार आहे, तेच मेरिट तुमचं 110वरती येऊन ठेपणार आहे. सो हा एक महत्त्वाचा आणि चांगला फायदा आपल्याला या माध्यमातून होणार आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपले उर्वरित जे शिक्षक भरती संदर्भात असतील किंवा उर्वरित जे व्हिडिओ आहेत ते प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. Thank you.